दिंडोरी तालुक्यातील चिंचखड येथे एकाच वेळेत बिबट्याचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असते या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी व नागरिकांनी केली आहे गेल्या अनेक दिवसांपासून चिंचखेड व परिसरात बिबट्याचा मोठ्या प्रमाणावर वावर वाढला असून बिबट्यांनी शेतकऱ्यांच्या गायी शेळ्या कुत्रे यांच्यावर हल्ले करून ठार केले आहे आता तर बिबटे दिवसा व रात्री नागरिकांना दर्शन देत असल्याचे शेतकऱ्यांनी शेतात जावे की नाही मजुरांनी शेतात काम करावे कर की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे शेतकरी रवी जगताप हे आपल्या शेतांमध्ये नेहमीप्रमाणे जनावरांसाठी गवत कापण्यासाठी शेतात गेले असता त्यांना शेतामध्ये तीन बिबटे या ठिकाणी आढळून आले नाही त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये या तिन्ही बिबट्याला व्हिडिओ व्हिडिओ वीडियो काढला आहे गावाच्या चारही बाजूला संबंधित विभागाने पिचरे लावण्यात आले आहे मात्र या पिंजऱ्यांमध्ये बिबट्याचे भक्ष कोणी ठेवायचे असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे याशिवाय हे बिबटे पकडल्यानंतर ते कुठे नेतात व कुठे सोडतात असा देखील प्रश्न उपस्थित केला आहे गावकऱ्यांनी लोकवर्गणी गोळा करून या पिंजऱ्यांमध्ये शिळी ठेवायची पाळी येते तर संबंधित विभाग काय करते असा देखील प्रश्न निर्माण झाला आहे तरी संबंधित विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी रवी जगताप सुखदेव फुकट विशाल आदरे शरद आदरे पंकज आदरे विष्णू पवार राजेश आत्रे आनंदा फुकट यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे के, विशेष प्रतिनिधी मी विशाल विठ्ठल आत्रे चिंचखेड उंबरखेड शिवर्ती आपलं क्षेत्र आहे आणि तिथं वैरणीसाठी गवत केलेलं आहे आणि इतकं बिबट्याची दहशत झालेली आहे ह्याच ठिकाणी ग्रुप ग्रुपनी तीन बिबटे आम्ही काल बघितले त्याचा व्हिडिओ पण आहे आमच्याकडे याच्यामध्ये व्य वन विभाग अतिशय दुर्लक्ष करत आहे पिंजरे दिले गावामध्ये चार कोपऱ्याला चार पिंजरे ठेवेल त्यांना आहे पत्ता नाही म्हणजे तुम्हाला बिबट्या दिसला तर तुम्हीच पिंजरे आणा तुम्हीच ठेवा तुम्हीच शाळा लावा आणि त्यातल्या त्यात एवढं कष्ट करून एवढ्या गोष्टी करून बिबटे पकडले जात्या ते ह्या गावातून घेणार दुसऱ्या गावात सोडून देणार म्हणजे त्यात काय होत नाही फक्त एक मानसिक समाधान असं होतं की आमच्या बिबट्या पकडला तो दुसऱ्या गावात सोडला निदान गव्हर्नमेंटनी किंवा वन विभागाने आम्हाला परमिशन द्यावा का पकडा आणि तुम्ही ते मारून त्याचा नायनाट करा तेव्हाही बिबट्याची संख्या कमी होणार आहे नाही तर एक वर्षातून दोन वेळेस ते पिल्लं देत्या ते तीन ते सहा पिल्लं ॲट अ टाइम तयार होता सहाचे बारा प्रत्येक असं एक गाव नाही का तिथं बिबट्याने मग उद्या कुत्रे तर संपले आता माणसं संपणार आहे बिबट्यामुळे त्याच्याकरता मला शासनाला विनंती अशी आहे तर एक तर बिबटे पकडले तर तुम्ही डायरेक्ट जंगलात नेऊन आम्हाला व्हिडिओ दाखवा हा बिबट्या इथं पकडला आणि तिथं सोडला असं डायरेक्ट जाहीरपणे दाखवत चालात जेव्हा आमचं मानसिक समाधान होईल का खरच पकडला आणि सोडला नाहीतर मग डायरेक्ट गव्हर्नमेंटने परमिशन द्या का तुम्ही बिबट्या पकडा मारून त्याचा नाही करा आम्हाला बॉडी द्या असं तरी काहीतरी एक नीट